Jai Sadguru सर्वांना माझा नमस्कार. नागपंचमीच्या माझ्या सर्व मैत्रिणींना हार्दिक शुभेच्छा. आज पुरणाचे दिंडे करतात नागोबाला नैवेद्यासाठी आम्ही ओल्या खोबऱ्याचे दिंड करणार आहे. ते कसे करणार आहे ते बघा. पीठ घेतलेलं आहे, आता त्यामध्ये मी मीठ टाकते आणि पीठ मी मळून घेते. आपली कणिक मळून झालेली आहे. अशी घट्ट मी कणिक मळून घेतलेली आहे. आता हे आपण नारळ खोवून घेऊया. हा एक नारळ घेतलेला आहे. अशा प्रकारे आपण सगळा नारळ हा खोवून घेऊया. हा एक वाटी खोबऱ्याचा किस आहे, त्यामुळे अर्धी वाटी साखर त्यामध्ये टाकणार आहे आणि ही एक चमचा विलायची पावडर ते आता मिक्स करून घेणार आहे. दिंडे करण्यासाठी आपण आता सुरुवात करून घेऊया. आमच्याकडं नागपंचमीला तळत नाही, चिरत पण नाही आणि तवा पण ठेवत नाहीत, त्यामुळे आम्ही अशी दिंडी करतो. याप्रमाणे आपण सगळी दिंडी करून घेऊया. आता आपण चाळणीला तेल लावून घेऊया आणि आपण केलेले आत्ता सगळे दिंडे त्यामध्ये ठेवून उकडून घेऊया. इकडे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता ते आपण उकडून घेऊया. त्याच्यावर झाकण ठेवून उकडून घेऊया. आपले दिंडे उकडलेले आहेत का ते पाहूया. आपले दिंडे उकडलेले आहेत, ते आपण काढून घेऊया. आता ते गार झाल्यावर आपण काढूया. आता आपण हे पुरणाचे दिंडे केलेले आहेत, हे पण उकडून घेऊया. आणि भाजीबरोबर आम्हाला तवा टाकायचा नाही म्हणून ही चपाती त्याच्यावरच उकडून घेणार आहे खाण्यासाठी. ते आपण ठेवून गॅस चालू केलेला आहे, ठेवून घेऊया आणि उकडून घेऊया. आपण हे पुरणाचे दिंडे शिजले ते आपण काढून घेऊया.
हा आपला नागोबासाठी पुरणाचा आणि खोबऱ्याचे दिंड्याचा नैवेद्य तयार झालेला आहे. हे खोबऱ्याचं आहे दिंड आणि हे पुरणपोळी पुरणाचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.